आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र लोकसमीक्षा superfast.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
Lok Sabha सार्वत्रिक निवडणुकीतून सर्वसामान्य नागरिक केंद्र सरकारवरील रोष तीव्रतेनं व्यक्त करतील. विशेषतः आंबेडकरी जनता महाविकास आघाडीच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहील असा विश्वास संबोधी अकादमीचे संस्थापक अध्यक्ष भीमराव हत्तीअंबिरे यांनी व्यक्त केला आहे. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हत्तीअंबिरे यांनी आज दुपारी आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेतून केंद्रातील मोदी सरकार हे एका विशिष्ट विचारधारेचं आहे. या विचारधारेला संविधान मान्य नाही. संविधान बदलण्याची भाषा नेहमीच झाली आहे. अशा विचारधारेला आपण मानणारे नाहीत. केवळ संविधान विरोधी सरकार असल्यामुळं आपण आणि आंबेडकरी समाज, मुस्लिम समाज तसंच संविधानप्रेमी नागरिक हे आघाडीच्या पाठीशी भक्कमपणे उभे राहतील असा विश्वास हत्तीअंबिरे यांनी व्यक्त केला आहे. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटातील काही पदाधिकाऱ्यांनी शरदचंद्र पवार गटात प्रवेश केला. या पत्रकार परिषदेला सिद्धार्थ भराडे, भगवान जगताप, भीमराव पतंगे, प्रल्हाद आवचार, चंद्रकांत लहाने, विश्वनाथ डबडे आदींची उपस्थिती होती.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
मराठ्यांनो, राजकारणाच्या नादाला लागू नका, आपल्या जीवनाचे वाटोळे करून घेऊ नका असं आवाहन संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी केलंय. पूर्णा तालुक्यातल्या गौर या ठिकाणी आयोजित केलेल्या संवाद बैठकीप्रसंगी ते बोलत होते. जरांगे यांनी यावेळी आपल्या भाषणातून हजार दोन हजारासाठी या निवडणुकीत कोणाच्याही नादाला लागू नका, राजकारणाच्या नादी लागून स्वतःचं वाटोळं करून घेऊ नका असं आवाहन केलं. आठ जून रोजी बीड जिल्ह्यातील नारायणगड या ठिकाणी जाहीर सभा होणार आहे. त्यासाठी नऊशे एकर जमिनीवर सभेच्या दृष्टीनं सर्वतोपरीनं नियोजन केलं जाणार आहे. मराठा बांधवांची ही सभा रेकॉर्ड ब्रेक व ऐतिहासिक व्हावी या दृष्टिकोनातून सर्व प्रयत्न सुरू आहेत. त्यामुळं संबंध मराठा बांधवांनी सतर्क राहावं, जागरूक राहावं, सगळे सोयरे कायद्याची अंमलबजावणी केल्याशिवाय कोणीही शांत बसू नये असं आवाहन त्यांनी केलं आहे. सकल मराठा बांधवांच्या वतीनं जरांगे यांचं पूर्णा शहरासह तालुक्यात विविध ठिकाणी मोठ्या प्रमाणावर स्वागत करण्यात आलं. पूर्णा टी पॉईंट, देगाव फाटा, एरंडेश्वर, कातनेश्वर, माटेगाव तसंच नांदेड रस्त्यावरील चुडावा भागातही त्यांचं जल्लोषात स्वागत करण्यात आलं.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त परभणी शहरात तीस एप्रिल रोजी विष्णू जिनिंग मैदानावर सायंकाळी पाच वाजता प्रसिद्ध गायक आनंद शिंदे यांची भीमगीत संगीत रजनी व युगप्रवर्तक महोत्सवाचं भव्य आयोजन करण्यात आलं आहे. पहिल्यांदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त भारतात थायलंड देशातील विविध आकाराच्या सत्तर आकर्षक बुद्धमूर्तींचा वितरण समारंभ आयोजित करण्यात आला आहे. या महोत्सवाचं आयोजन महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे अनुसूचित जाती विभागाचे अध्यक्ष डॉक्टर सिद्धार्थ हत्तीअंबिरे यांच्या वतीनं करण्यात आलं आहे. या भीमगीत संगीत रजनी युगप्रवर्तक महोत्सवाचं हे विसावं वर्ष आहे. या महोत्सवाला देशविदेशातील अनेक मान्यवरांची उपस्थिती राहणार आहे.
महोत्सवासाठी भव्य स्टेज व आकर्षक सजावट करण्यात येईल. चौदा एप्रिल रोजी जयंती मिरवणुकीत शहरातील उत्कृष्ट व आदर्श देखावा सादर करणाऱ्या विविध जयंती उत्सव समितीचा प्रथम, द्वितीय व तृतीय रोख बक्षीस पारितोषिक देऊन सत्कार करण्यात येणार आहे. या भीमगीत संगीत रजनी व युगप्रवर्तक महोत्सव व बुद्धमूर्ती वितरण समारंभाला हजारोंच्या संख्येनं महिला, पुरुष, समाजबांधव, युवक युवतींनी उपस्थित राहावं असं आवाहन डॉक्टर सिद्धार्थ हत्तीअंबिरे यांनी केलं आहे.
ठिकाण अनेक, ठिकाण फक्त एक. डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, परभणी. मूळव्याध, गुडघेदुखी, मुतखडा, शुगर, वात, दमा, महिलांचे आजार, लकवा व सर्व जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार. वेळ सकाळी नऊ ते रात्री आठ पर्यंत. पत्ता आघाव कॉम्प्लेक्स, महात्मा बसवेश्वर चौक, उघडा महादेव मंदिर परिसर, Karegaon road, Parbhani. Mobile double nine two one six nine one zero zero eight.
Parbhani Lok Sabha मतदारसंघासाठी सव्वीस एप्रिल रोजी मतदान होणार आहे. त्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यातील सर्व किरकोळ मद्य विक्री अनुज्ञप्ती दिनांक चोवीस एप्रिल ते सा रोजी सायंकाळी सहा वाजेपासून ते सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी पूर्ण दिवस असे एकूण तीन दिवस ड्रायडे घोषित करण्यात आले आहेत. तसंच चार जून रोजी मतमोजणीचा दिवस देखील कोरडा दिवस घोषित करण्यात आला आहे.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
Lok Sabha सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मानवत शहरामध्ये मतदार जनजागृती रॅली काढण्यात आली. नगर परिषद व नेताजी सुभाष विद्यालयाच्या संयुक्त विद्यमानं रॅलीचं आयोजन करण्यात आलं. ही रॅली नेताजी सुभाष विद्यालय, बसस्थानक, छत्रपती शिवाजी महाराज स्मारक परिसर, पोलीस ठाणे, मुख्य बाजारपेठ, नगर परिषद कार्यालय या मार्गावरून काढण्यात आली. यावेळी नगरपालिकेच्या मुख्याधिकारी कोमल सावरे यांनी मानवत शहरात मतदानाची टक्केवारी वाढवणं व लोकशाही बळकट करण्यासाठी शहरातील मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावावा असं आवाहन केलं.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
निवडणुकीसाठी तैनात करण्यात आलेल्या पोलीस कर्मचाऱ्यांसाठी जिल्हाधिकारी कार्यालयात पोस्टल मतदानाची व्यवस्था करण्यात आली आहे. कालपासून या मतदानाला सुरुवात झाली असून आज मतदानाच्या दुसऱ्या दिवशी देखील पोलीस बांधवांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद नोंदवला आहे. काल पहिल्याच दिवशी मोठ्या संख्येनं पोलीस बांधवांनी मतदान केलं तर आज दुसऱ्या दिवशी देखील मतदान केलं आहे. या मतदानाची शेवटची तारीख बावीस एप्रिल असल्याची माहिती जिल्हा प्रशासनाच्या वतीनं देण्यात आली आहे.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
Lok Sabha निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्य उत्पादन शुल्क विभाग परभणी यांनी मार्च ते एकोणीस एप्रिलपर्यंत केलेल्या कारवाईमध्ये एकवीस लाख पंच्याहत्तर हजार किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. राज्य उत्पादन शुल्क विभागानं या कालावधीत एकूण एकशे बारा गुन्हे उघडकीस आणले असून यामध्ये एकशे तेरा आरोपीविरुद्ध कारवाई केली आहे. या गुन्ह्यांमध्ये एकूण दोनशे एकवीस लिटर हातभट्टी गावठी दारू, सोळाशे पन्नास लिटर गावठी दारूचं रसायन, पन्नास लिटर ताडी, सहाशे ऐंशी लिटर देशी दारू, अठ्ठ्याऐंशी लिटर विदेशी दारू, दोनशे बारा लिटर परराज्यातील विदेशी मद्य तसेच बनावट लेबल एक हजार दोनशे साठ दारूसह दोन चारचाकी वाहनं तसंच सात दुचाकी वाहनं असा एकूण एकवीस लक्ष पंच्याहत्तर हजार सहाशे ऐंशी रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे.
लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं जिल्ह्यातील एकूण सात ठोक विक्री देशी अनुज्ञप्तीवर सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या मार्फत नजर ठेवली जाते. तसंच किरकोळ विक्री अनुज्ञप्तीच्या दैनंदिन मद्य विक्रीवर देखील राज्य उत्पादन शुल्क विभागाचे सर्व अधिकारी व कर्मचारी लक्ष ठेवून आहेत.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
Parbhani Lok Sabha मतदारसंघातील बहुजन समाज पार्टीचे अधिकृत उमेदवार आलमगीर खान यांच्या प्रचाराची दुसरी फेरी जवळपास पूर्ण झाली आहे. त्यांनी आज परभणी तालुक्यातल्या विविध गावांना तसंच अन्य तालुक्यांना भेटी दिल्यात. या भेटीमध्ये त्यांचं मतदारांकडून जल्लोषात असं स्वागत करण्यात आलं आहे. त्याचबरोबर जिल्ह्यातील विविध प्रश्न मतदार आलमगीर खान यांना त्यांच्यासमोर मांडत आहेत. तर या प्रश्नांची सोडवणूक कशी करण्यात येईल याबाबत आलमगीर खान या नागरिकांशी संवाद साधत असून त्यांना उत्स्फूर्त असा पाठिंबा मिळतोय.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.